पाणी इथे येत होतं. ते दादा कुठे आहेत ते मागच्या वेळेस बोलले होते? हा. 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 ते जे आहे ना, ते माणसं अक्षरशः यांच्या घरांवर घाण सगळं
बरं का साहेब, तुम्ही इथं बरं का
की हे ह्या ज्या गोष्टी इथं पडलेत कचरा हा गरीबाला परवडत नाही. म्हणजे हे गरिबांनी टाकलेलं हे सुशिक्षित माणसांनी टाकलंय.
नाही नाहीये. बरोबरच आहे, बरोबरच.
मग जर सुशिक्षित माणसालाच माहिती नाही कचरा कुठं टाकायचा तर कसं आपलं शहर स्वच्छ राहणार?
स्वच्छ राहणार, बरोबरच आहे.
ती त्यांची
वर्ण टाकणार नाही नाही ते करता येईल पण वर्ण टाकणार हो.
प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. संस्था म्हणजे सोसायटी आहे ना त्यांची.
असतं ना तर आपलं दहा पंधरा फूट लावलं असतं.
फोन सुद्धा उचलत नाहीये ते.
तिथं चला. तो पडलेला असतो. मला वाटतं तुम्हाला मी पण फोन केला होता ना इथं हे
हो पुढे या, पुढे
हो साहेब, पुढे या.
इकडे या, इकडे या. त्या साईडला जा, त्या साईडला.
तर ते आहेत ते डायपर्सचे हे आहेत, पण हे लोक गरीबाला परवडत नाही.
नाही,
कोण आहे आरोग्य?
नाही, त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस मी कचरा काढा.
मग का नाही काढला?
तुमचं काम नाही का बघायचं मी काढला?
साहेब तेवढंच नाही, तुमच्याकडे घंटागाड्या आहेत ना, हे एवढी जर भरलेली घंटागाडी असली तर ह्यातनं पडणार नाही रस्त्यावर. दुसरी गोष्ट, तुम्ही नागरिकांना आव्हान करताय ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा. रोज सकाळ संध्याकाळ तुमची ते म्युझिक लावलेल्या गाड्या फिरत असतात, ओला वेगळा करा, सुका वेगळा करा, बरोबर आहे? मग त्याचं तुम्ही परत काय करता? ते असं एकत्र करता आणि ते कचरा डेपोमध्ये एकत्र जातं.
दुरुस्ती करून घेऊ.
कधी?
दोन दिवसात.
तर एक महिना झाला ही अशी कंडिशन आहे.
नाही नाही दोन महिने आताच आताच काढलेला, आताच मगाचा.
दुसरं, तुमचा कचरा हा रस्त्यावर पडतो.
हे आताच मगाचाच विषय तर ते भरून घेतला.
ते मगाचा विषय नाही साहेब, तुम्ही येत नाही विषय निपटायला म्हणून हा मगाचा विषय आहे. तुम्हाला ह्या गोष्टी कितीतरी वेळा सांगितल्या, तुमच्या नगरपालिकेच्या गाड्या ह्या कासला जातात कचरा आणायला हॉटेलवाल्यांचा, पण इथं नागरिकांसाठी त्या चार फेऱ्या वाढवू शकत नाही का?
असं ह्या आपल्या गाड्या नाही, ते प्रायव्हेट गाड्या आहेत मॅडम.
जातात.
साहेब, मी बातमी लावली, मी सीओ साहेबांना.
प्रायव्हेट गाड्या, प्रायव्हेट गाड्या.
बंद केलं का साहेब?
आता टेम्पररी नाही वहिनी साहेब, आता वरती केलं ना आपण, कायमचा विषय झाला तो.
टेम्पररी नाही, आत्ता साहेब आठ वर्ष, किती वर्ष मॅडम
आठ दहा वर्ष झाली.
त्या टॅक्स भरत नाही, इथला कोणी टॅक्स भरत नाही.
आंबेकरांनी इतकी घाण झाली की आंबेकरांनी घाण काढली इथली, खरं म्हणलं तरी आंबेकर.
मग आता तर ऑफिसच्या समोर जे ते ह्याचं मंदिर आहे, शीतला देवी मंदिर, त्या कोपऱ्यावर एक कचरा असतो कायम. ते जर तुम्ही कचरा बघितला, ते सगळे तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. तसंच खाली कोर्टाच्या तिथं त्या ओढ्याच्या तिथं सगळ्या गाड्यांचा कचरा पडतो. सगळे जे चायनीजवाले किंवा हे हातगाडीवाले जे आहेत त्यांचा कचरा ते रात्री येऊन तिथं टाकतात. अशा सगळीकडे जर तुम्ही बघितलं कचऱ्याचं प्रमाण जे आहे, लोक त्यांच्या सोयीसाठी तिथं कचरा टाकतात. गरिबाचा कचरा नाहीये. त्याच्याशी सुशिक्षित माणूस असुशिक्षित माणसाचा प्रश्न नाहीये.
वहिनी साहेब बोलतात.
उलट जो सुशिक्षित माणूस आहे तो कचरा टाकतो. हॅलो, ते माणसाचं नाव काय, ते नगरपालिकेने नेमलेत, त्यांना पगार दिलेत आणि कचऱ्याचे फोटो काढून त्यांना न पाठवायचे. स्पॉट बॉय, काय कचरा spot boy, spot spot boy squad असं तुम्ही नगरपालिकेने केलंय. त्याच्यात किती छत्तीस लोक आहेत का बत्तीस लोक आहेत, आणि त्यांना तुम्ही पगार काढताय दर महिन्याला. वॉर्ड स्पॉट बॉयज, त्यांचं काम हेच तुम्ही नेमलंय की हे जे बाहेर कचरा पडतोय त्याचं निर्मूलन करण्यासाठी तुम्ही स्पॉट बॉईज नेमले, त्यांचा पगार काढताय. मग हा कचरा निर्मूलन का होत नाहीये साहेब? झालं पाहिजे ना, तुम्ही अधिकारी आहे, हे काम तुमचं आहे. जर एखाद्याने काम नाही केलं तर तुम्ही त्यांना नोटिसेस देता. हे ना, ह्या माणसानी जर उद्या लाईट बिल किंवा पाणी बिल नाही दिलं तर तुम्ही कोण?
वहिनी साहेब बोलतात. शिवम
हॅलो बापट साहेब, तुम्ही ते स्पॉट बॉईज म्हणून काहीतरी पोस्ट निर्माण केली आहे ना नगरपालिकेत,
बोलवलं, राठोडला फोन करा.
ट्रॅफिकसाठी नाही, कचऱ्यासाठी नाही. तुम्ही माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही स्पॉट परिषद का काहीतरी अशी आहे ज्याचे तुम्ही पगार पण काढताय मुलांचे.
टेंडरवर
हां, मग ते ट्रायलमध्ये काय झालं? हां, हम्म,
तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय.
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
तिथं बा दाखव तुम्ही या या.
हं? दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा, सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचं अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो.
थांबा थांबा त्यांचं
तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही, सगळा सुशिक्षित वर्ग आहे. तुमच्या कोर्ट कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडं कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगूल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतला देवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत. काय तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आणि आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी आपण कर्मचारी तिथे ठेवले,
पुढं काय साहेब, हे
दंड करा हो,
आपण नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
वर्ष आणि वर्ष वर्ष आणि वर्ष तिथं कचरा पडतो.
दंड करा तुम्ही.
दंडाचं पावती आपण चालू केले ना, केले तर एकशे आता काहीतरी दहा ते पंधरा लोकांनी केले, पंधरा लोकांना
किती केले दंड आतापर्यंत?
किती दंड किती गोळा केला?
एकशे ऐंशी रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे आपला.
पण ती सगळ्यांना नोटीस बजावून
एक दहा एक लोकांना आपण केले, आता चालू केले आपण कंटिन्यू. ते नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात.
कोण कर्मचारी थांबतात नाईटला? मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा नाही
आणि बाकीचे बाकीचे
आहे ठराविक ठिकाणी. जिथं जिथं आम्ही आता उभे केलेत माणसं तिथं तिथं बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे.
तिथं कमी होत आले आता, थोडं थोडं हळूहळू कमी होईल मॅडम.
आणि माणसं काढली की परत पडणार.
आणि आपण कंटिन्यू माणसं ठेवणारच त्या ठिकाणी पावती.
पडतं गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना. चला तुम्ही जाऊन या तिथं.
इथं नाही पाहिजे.
आज पाहणी करते असं नाहीये. हे चार चार महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ आठ दहा वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हणले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचलला जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, आजी कुठे गेली? त्या वर आहे, त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचं सांडपाणी ह्या लोकांच्या घरात जाऊन त्यांनी का सोसावं?
आणि हे पाईपलाईन मंजूर आहे, पण ती दोन फुटाची मंजूर पाईपलाईनमध्ये काही उपयोग होणार नाही, कारण का परत ते पाणी अडणार आहे, ते तुंबणार आहे पुढे येऊन आणि परत त्या लोकांच्या घरी घरात ते घुसणार आहे. तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काहीतरी निघाला पाहिजे. बापट साहेबांनी सांगितलंय की आम्ही ती पाईपलाईन मोठी करतो, ज्या तिथं वर दोन टाक्या आहेत सॅनिटेशनच्या त्या पण मोठ्या करतो, म्हणजे ती त्यांना म्हणजे तशी सुविधा होईल. पण त्याच्याहून जास्त माझं म्हणणं आहे की ज्या सोसायट्या असं त्यांचं सांडपाणी बाहेर सोडतात, दुसऱ्या नागरिकांना त्रास होतो, त्या सोसायट्यांवर कारवाई व्हावी. जिथं जिथं लोक बाहेर कचरा टाकतात त्या लोकांवर कारवाई व्हावी, कारण का कुठलाही गरीब माणूस स्वतःचा कचरा बाहेर टाकत नाही, त्यांच्याकडे तेवढा कचरा करायचे पैसेच नसतात. ह्याचे जर तुम्ही कचरा बघितला तर ह्याच्यात प्रामुख्यानं भारी दारूच्या बाटल्या असतात, तिथं तर गाद्या पडल्यात, डायपर्स पडलेले आहेत, अशा गोष्टी हे गरीब टाकत नाही. हे सुशिक्षित माणूस स्वतःचं म्हणजे काम हलकं करायला म्हणून वाटेल तिथं टाकतात. ही गोष्ट थांबली नाही तर तुमचं शहर कसं सुंदर होणार आहे? तर प्रत्येक नागरिकाला जर वाटलं की हे माझं शहर आहे, मला साफ ठेवलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे, मी घंटागाडीतच टाकणार किंवा मी त्या कचऱ्याचं स्वतः निर्मूलन करणार, तर जास्त बरं.